महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाचा पेच अद्याप सुटेना झाला. विधानसभा निकाल महायुतीच्या बाजूने लागून 5 दिवस उलटूनही मुख्यमंत्रीपदाचा पेच कायम असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे साऱ्यांचं लक्ष या राजकीय घडामोडींकडे लागलं आहे. मुख्यमंत्रीपदासाठी महायुतीच्या नेत्यांच्या दिल्लीवारी सुरू झाल्या आहेत. याच दरम्यान ajit pawar मुख्यमंत्री होत असतील तर मी स्वतः जाऊन फुलांचा गुच्छ देईल, तसेच पुतण्या म्हणून आशीर्वाद देखील घेईल, असं वक्तव्य rohit pawar यांनी केलं. rohit pawar यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. rohit pawar हे पुण्यात आहेत. राज्यातील मुख्यमंत्रीपदाच्या घडामोडींवर भाष्य करताना rohit pawar म्हणाले, महाराष्ट्राची लोकशाही गुजरातच्या ईव्हीएममध्ये अडकते का? लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर निवडणूक आयोगाने समोर आलं पाहिजे. महाराष्ट्र राज्य देशातील विकसित राज्य आहे. बहुमत असताना देखील महाराष्ट्राचा निर्णय घेण्यासाठी दिल्लीला जावं लागते. eknath shinde केंद्रात जातील आणि त्यांचे चिरंजीव उपमुख्यमंत्री होतील असं दिसत आहे. त्यात ajit pawar मुख्यमंत्री होत असतील तर मी त्यांना फुलांचा गुच्छ देईल, त्यानंतर पुतण्या म्हणून त्यांचे आशीर्वाद देखील घेईल. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले नाही तर मी अंगावर पेट्रोल ओतून घेईल, असं वक्तव्य भाजप नेते अवधूत वाघ यांनी केलं. अवधूत वाघ यांच्या वक्तव्यावर भाष्य करताना rohit pawar म्हणाले, कोणी असं करू नये. केंद्रातील नेत्यांनी वेगळा निर्णय घेतला आहे. कोणी पेट्रोल किंवा रॉकेल ओतून घेऊ नका. तुमच्या आईवडिलांचा चेहरा आठवा. छगन भुजबळ यांच्यावर भाष्य करताना rohit pawar म्हणाले, छगन भुजबळ यांचं मी अभिनंदन करतो. ते निवडून आले आहेत. ईव्हीएम मॅनेज झालं नसेल म्हणून ते 26,000 निवडून आले असतील. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ते खचून जाऊ नये यासाठी मी लढत आहे. निवडणूक आयोगाला ऐकावं लागेल आणि ईव्हीएमचं पोस्टमार्टम करावं लागेल. ईव्हीएमच्या विरोधात सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि लढलं पाहिजे.